RahulNarwekar यांची बिनविरोध निवड होणार आहे. इतर पक्षाचा विधानसभा अध्यक्षपदी अर्ज भरण्यात आलेला नाही, त्यामुळे आता RahulNarwekar यांची बिनविरोध निवड होणार आहे. दुपारी 12 वाजेपर्यंत अर्ज दाखल करण्याची मुदत होती, मात्र तोपर्यंत नार्वेकर यांच्याशिवाय कोणीही अर्ज भरलेला नाही, त्यामुळे आता नार्वेकर यांची बिनविरोध निवड होणार आहे.
मी या विधानसभेच्या अध्यक्ष म्हणून जबाबदारी जेव्हा पार पाडायचा प्रयत्न करीन तेव्हा सर्व माझ्या सहकाऱ्यांची मला साथ लाभेल आणि त्यांच्या शुभेच्छा घेत या महाराष्ट्राच्या जनतेला मी न्याय देईन असा प्रयत्न माझा सातत्याने राहील आणि निरपक्षपणे कुठचाही पक्षपात न करता सगळ्यांना समान न्याय देईन एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो.
मविआ नेत्यांकडून मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेण्यात आली आहे. वडेट्टीवार, नाना पटोले, भास्कर जाधव यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. विरोधी पक्षनेतेपदाचा प्रस्ताव ठेवल्याची माहिती आहे. महाविकास आघाडीकडून विधानसभा अध्यक्षपदाचा अर्ज भरलेला नाही, त्यामुळे आता विधानसभा अध्यक्ष निवडणूक ही बिनविरोध होणार आहे.